महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या प्रचारार्थ महागाव इथं झालेल्या सभेमध्ये आमदार सतेज पाटील यांनी खासदार संजय मंडलिकांना इशारा दिला. यावेळी ते म्हणाले, श्रीमंत शाहू महाराज छत्रपती ही कोल्हापूरची अस्मिता आहे, स्वाभिमान आहे. राजर्षी शाहू महाराजांची आपल्यावर पुण्याई आहे. या गादीचीही पुण्याई आहे. पण या गादीबद्दल काही लोक प्रश्न करतायत. श्रीमंत शाहू महाराजांच्यावर बोलू नका असं मी सातत्यानं संजय मंडलिकांना सांगतोय. तुम्ही बंटी पाटलांवर बोला. हा पाटील उत्तरे द्यायला खंबीर आहे. गाडीचा सन्मान राखा. तुम्ही दोन हजार एकोणीसावा निवडणुकीला उभा होता. त्यावेळी महाराजांच्या पाया पडायला गेलेला. पाया पडतानाचा फोटो व्हायरल करीन. शड्डू मारून आम्ही मैदानात उतरलोय. माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा आमदार सतेज पाटील यांनी मंडलिकांना दिला. तसंच छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा घेऊन काँग्रेस पक्ष पुढे जात आहे. हाच विचार महाराजांच्या रूपानं दिल्लीला पाठवण्याची संधी आपल्याला आली. त्यामुळं कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेनं श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं असं आवाहन करत गेल्या पाच वर्षांमध्ये गद्दार खासदारांनी काय केलं हे जनतेला समोर सांगण्याची धमक ठेवावी. आम्ही सुद्धा समोर यायला तयार असल्याचं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी मंडलिकांना केलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.